राजाने एक नंबर केल्यावर तुम्ही आलंच पाहिजे ना. येतो म्हणजे काय का?
म्हणजे ते राजा हा 1 कोटी 10 लाखाचा.
राजाच आहे नुसतं, बाकी काय सुद्धा. हा, मग दुसरं काय नाही आमचं.
मग हे दुसरं काय पाहिजे आता काय बाबा?
काय सुद्धा नको आम्हाला दुसरं. आम्ही राजा देत बी नाही आणि काय दुसरा घेत बी नाही.
हा.
आपण आता दुसरा बी तयार करायचा, राजाचाच भाव तयार करायचा. आता अजून 4 दिवसांनी येसन घालायची, तुम्हाला बोलवती बघा कसंच.
हम्म.
अजून त्याला काय चालवलं नाही, काय नाही, काय नाही.
हम्म.
हाय त्याच दावणीलाच आहे, आईपशीच आहे, नुसतं त्याला पियायचं आणि वैरण खायचं एवढंच काम करतो. 4 दिवसांनी येसन घातली का बघा तुम्ही कसा पळतो. पाय
पिपरीच्या आड्यावर आलतो म्हणलं राजा पिपरीच्या आड्यावर असेल.
नाही नाही, आज अड्ड्यावर नाही,
अरे इथं वांगीला गेलाय
वांगीला गेला.
राजा. त्या दिवशी ह्याच्यातनं मला वाटतं पेडगावमधनं लगेच माघारी आल्यावर काय म्हटला काय तुम्ही का नव्हतं माहिती तुम्हाला?
हो, मला माहित होतं, पण काय नाही म्हणलं, राजाच नाराज दिसल्यावर मग आपल्याला कळतंय ना आज नंबर केलेला नाही काय नाही.
हा.
राजा येतानाच नाराज दिसतोच, कारण त्याच्यामुळं आपल्याला कळतंय एवढ्या लवकर आला बी ते नाराज झालेला होता अगोदर.
हम्म. हम्म.
त्या दिवशी दिवस आल्यापासून काय खाल्लं नव्हतं, काय नाही.
एक फेरा पाहून सुद्धा म्हणजे त्यानं काय खाल्लं नाही.
नाही नाही, अजिबात नाही. आल्यावर सुद्धा वैरण खाल्ली नाही, पाणी प्याला नाही. आजी संध्याकाळचं सुद्धा मला जवळ सुद्धा येऊन दिलं नाही चारायचं.
हा.
सरळ मांड असं दिलं मुंडीनं जसं ही केलं तसं दिली पाठी फेकून.
हा.
सगळं गोळ चारीच्या चारी सांडून टाकलं. चारच गोळं नेलं होतं, मला माहिती होतं ह्यो खाणार नाही आज म्हणून.
हा.
चारीच्या चारी गोळं दिलं इसकाटून टाकून.
मग आज एक नंबर केला की
आज एक नंबर केला की आज बघा खाणार की आज.
खात ना का खाते एक नंबर केले मग खाते.
हो हो, गुलाल जरी तुम्ही साधा टाकला का नाही तरी सुद्धा खाताय, त्याचं काय टेन्शन.
हा. मग त्याला कळून द्या नाही बाबा गुलाल झालाय. गुलाल म्हणलं की त्याला गुलाल लागतोय का येताना?
हा, मग त्याला गुलाल त्याच्या अंगावर पडला तर तो आनंदात राहतोय.
हा, नाहीतर नाही.
नाही, मग 2 दिवस तो तसाच असतोय मग.
हा, आज तुम्हाला कसं कळलं आता एक नंबर केला ते?
आता मला मानलेल्या लेकीनं आज मग काल परवा दिवशी मोबाईल घेऊन दिलाय ना. बसली नाही व मॅडम आहे त्या मुंबईला त्या, त्यांनी मग येऊन पुसेगावमध्ये आलत्या ना ते बायलापाशी, त्यांनी मला मोबाईल आणून दिलाय.
हा. हा.
आता 2-3 दिवस झालं इथं घरी आणून गेले त्या.
हा.
मग मोबाईलमध्ये दाखवलं पोराने. मी काय अजून मोबाईल हातात नाही घेतला, पोराने येऊन दाखवलं माझं चालू करून.
हा, पण ते पोर मोबाईल बघते मी. हा, एक नंबर केला बघितलं कसं बोलते राजा?
होय, बघितलं की राजा चांगला, राजाने लेक मिळवून दिली का नाही आपल्याला लेक.
होय. म्हणजे राजाच्या प्रेमापोटी ती इथं आल्या आणि तुमचा स्वभाव बघून त्यांनी तुम्ही म्हणला मोबाईल नाही म्हणजे मोबाईल नसतो.
हो होय. हा, ते तुम्ही तुमचं सांगितलं की मला तुम्हाला देत होतं, तुम्ही घेतला नाही.
हा. हा.
तर म्हणलं कशाला टेन्शन, मोबाईल घ्यायचा फोन.
हा.
त्यांनी आणून दिला काल परवा दिवशी मोबाईल. इथे येऊन जेवण बिवण केलं, नंतर गेलं. मग त्यासनी आपलं त्यांनी आपल्या राजाला भाव मानला म्हणल्यानंतर आता आपली गाठ राजाला आपण लेक मानतोया म्हणल्यावर ती बी आपली लेकच झाली की.
बर, अजून पण बदल नाही तुम्ही. राजा एक नंबरला गेला पण हाय तीच तुमचा स्वभाव अजून काय?
हा, हाय हीच राहणार माझा स्वभाव, बदलणार नाही. की मी काय राजा मोठा झालाय, मी मोठी झाली नाही अजून.
बर.
हा.
वासरू कसं पळतंय, दावलं का नाही आपलं भयानं काय वासरू?
दाखवलं की दाखवलं. वासरू चांगलं पळतंय. काल परवा दिवशी दाग बी पळवलं होतं वाटतं तुम्ही.
हा.
त्या दिवशी राजा आपला माघारी आला, त्या दिवशी तुमचा होतच वाटतं.
हा, राहिली ते, म्हणजे गट काढला होता.
हा, मग सांगत होती, चालला होता त्या विषय, चांगलं पळतंय का स्वयंपाक करायला.
बरं, आज एक नंबर केला, बरं गुलालात गेला राजा. म्हणजे काल तसं झाल्यावर परत राजा माघारी आला काल परत वाईट वाटलं असं तुम्हाला लय.
वाईट वाटलं मला, वाटू द्या.
राजा मला वाटतंय लय दिवसात घरी पहिल्यांदाच आला बरं का एका फेऱ्यात.
एका फेऱ्यानं पहिल्यांदाच आला. मला वाईट वाटू द्या ते वाटलं, पण त्याला वाईट वाटलं, त्याचा लय वाईट वाटतं ना मला.
मग ती ज्या दिवशी समजा जरा असं काय झालं तर दुसऱ्या मैदानात ती एक नंबर करते.
होय, करते की. पण तसं बैल शेजारचं पळाला तर करणार ना. आता ती बैलच पळना तर मग राजा कसा करणार एकटा नंबर?
हम्म.
काय एकटं पळायचं आहे का त्याला? पण एवढंच काय नंबर झाला म्हणजे हा बैल बी आनंदात राहतोय. एवढं नंबर उद्या गुलाल जरी पडला.
हम्म. म्हणजे मालकिनीला पण सवय लागली गुलालाची.
हा, मालकिनीला लागणारच की सवय तर.
गुलाल नसली आता ओवाळताय का नाही हिंद केसरी झाल्यापासून?
नाही नाही नाही, ते करायचं नाही.
ओवाळाय नाही.
आपल्याकडं ओवाळल्या कसं असतंय, आपल्याला ती ज्योत विजलेली ती आपल्या मनाला पटत नाही.
बर.
मग आपण साधा सोपा आता सुद्धा काय करत नाही, तुम्ही बघा.
हम्म.
हाय असं नेऊन दावणीला बांधायचं, पाणी पाजायचं, आणून झालं, एवढंच काम करायचं. खाल्लं तर चारायचं, नाही तर झालं बघा, संपलं काम आपलं.
हम्म. म्हणजे राजाचा पण तुम्हाला एकट्याला तर मारत नाही, सगळ्याला मारत नाही का?
नाही, तसं नाही.
सगळ्याला मारतोय.
तसं मारलंय मला अजून त्यानं नाही. आता रात्री सुद्धा चाराय गेली तर दिलं फेकून सांगत्या काय.
मग ती फेकून दिलं पण रुसतो पण असं मारत नाही ना कधी.
नाही नाही, अजून तरी नाही मारलं. मग आता इथनं पुढं बघू.
राजा यायला मारत नाही म्हणजे हा, एक प्रकारे.
नाही मारणार. माणसं म्हणते ती ना, तुला मारल्यावर तर राजा विकशील ना, अशी बाहेरची लोक, म्हातारी लोक ही आलेली म्हणते ती.
हम्म. हम्म.
मग मी त्यासनी उत्तर करते, आपण काय आपल्या पोरानं मारलं म्हणून काय आपण पोरग विकत नाही, काढत नाही.
नाही म्हणजे एक प्रकारे काय जरी केलं तरी ऐकणार नाही.
नाही शिकणार मी आहे तोपर्यंत विकणार.
तुम्ही म्हणला होता राजाच्या शेणाचं सोनं होईल, झालं का?
हा, नाही होणार की सोनं झालं ते हो द्या तिथं ठेवणार.
झालं की. राजाच्या शेणाचं सुद्धा सोनं होईल म्हणला होता तुम्ही.
हो, मग म्हणलेच की.
बर, आता आज जाताना काय म्हणला होता? काल हरून आलता.
काय काय सुद्धा नाही बरं का, उगत नाही. आपल्याला प्रत्येक वेळेला आपण त्याला सगळं मागत राहायचं, मग त्याच्या बी जीवाला जरा वाईट वाटते का नाही?
हम्म.
जेव्हा जाताना कवा न मागता तो गेलाय का असा?
नाही.
मग प्रत्येक वेळेला आपण त्याला मागायचंच का?
बर.
मग तसं नाही, मी नाही काय मागत एका.
मग सकाळी तुम्हाला काय वाटत होतं, राजा त्या दिवशी माघारी आलता लगेच.
त्या दिवशी मला एकदम धक्का बसला, म्हणलं काय बघितलं नाही काय नाही आणि एवढं लवकर कसा माघारी आला.
हा.
मग ती पुन्हा माझा मीच अंदाज केला काय, मग मी काय बघितलं नव्हतं त्या दिवशी मोबाईललाही. पाऊस बी आला होता म्हणली, पावसानं ते त्याच्या रंगवलेलं ही सगळं दिसत होतं. हो, रंगवलेलं सगळं मुजलं होतं. मग मला वाटलं काय की पाऊस आला असेल म्हणून माघारी आले असते, पण पुन्हा त्यांची चर्चा बसून झाली की अशी गटात पडली म्हणून गाडी.
गटात पडली.
हा.
म्हणजे गटात पडली पण राजा वचपा काढतो लगेच दुसऱ्या मैदानात.
मैदानात वचपा काढणारच की.
पाय वर धरायची.
काय त्याला पायाचं काय सुद्धा नाही. प्रत्येक डॉक्टरला भरपूर डॉक्टर्सनी दाखवलं. डॉक्टरच आता म्हणते त्याला सवय लागल्या घोड्यावानी.
घोड्यावाने पायाची सवय लागली आता त्यो. पण त्यो आता बऱ्यापैकी टिकवतो पाय, काय विषय नाही त्याला.
हो, त्याचं काय नाही जरा
कधी चालताना टिकवतो फक्त दावणीला.
दावणीला आल्या पुरताच उभा करतो पाय, बाकीचं नाही.
ते पण आपलं ती आराम करतात.
तुम्हाला सांग.
बर, माणसं म्हणते ती बाबू तुमचा लोक आहे.
होय.
म्हणजे बाबू सक्का लोक आहे तुमचा.
हा, म्हणते ती.
पोरांच्या पेक्षा विश्वास बाबू उरलाय.
होय.
काय विषय?
ते आता पहिल्या ते विश्वास म्हणजे जरी राजा पळत नव्हता तरी बी बाबू विश्वास होता त्यांचा. कुठल्याही म्हणजे पोरं पहिली का त्यांच्या ते कामाला ही पोरं अशी एकमेकाच्या ह्यानं जात होती तेव्हापासून बाबूवर विश्वास. आता बैल पळतोय म्हणूनच नाही, पहिल्यापासूनच बाबू विश्वास आहे त्यांचा.
तर मित्रांनो बघा, घरणिकीचं मैदान होतं आणि घरणिकीच्या मैदानावर आलतो, बऱ्याच मुलाखती घेतल्या.
हा.
आणि म्हणलं घरनिकी आपल्या पिपरीचं मैदान होतं. आता घरनिकी किती 2 किलोमीटर पिपरीतनं 2-3 किलोमीटर आहे. आणि जावा म्हणलं जाताना, परंतु राजा आलाच नाही अजून.
राजाने एक नंबर केल्यावर तुम्ही आलंच पाहिजे ना. येतो म्हणजे काय का?
म्हणजे ते नाहीतर
मी काय म्हणलं, मला वाटलं तुम्ही आता उद्या येणार, मला माहित नव्हतं तुम्ही आज तिकडच असताल म्हणलं.
हां.
वांग तिकडं आज एक नंबर केलाय तिथंच.
हां.
मला वाटलं उद्या येशील तिथनं तुम्ही माझी मुलाखत घ्यायला किंवा राजाला भेटायला म्हणा.
राजा दुसरा काढते म्हणा एका दिवशी.
राजा दुसरा काढतं, पण आता राजा कुणालाच येऊन देणार. काल तरी 10-12 माणसं आली होती, काय त्या राजानं धिंगाणा केला. तर गावात कुणा लग्न होतं, टेम्पो भरून आलता. पोरं हेन लागली वरडाय, पोरं गेली पळत, तशी राजा काय उभाच राहायला झालाय.
अंगावर पळून यायचं का ते भुजत नाही, भुजत नाही अंगावर पळून.
बुजत नाही, अंगाव पळून येतोय दाव्याला कचक खाऊन.
दोन्ही दाव्याने बांधता तरी आता.
आता हे पलीकडे असला म्हणजे एकाच दाव्यानं असतो ना, अलीकडे असलं का दोन दाव्यानं असतो.
बर.
आता काय एकाच दाव्यानं, आता काय संध्याकाळच्या आत पत्र्यात नाही बांधत ना.
बर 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 बर.
एकाच दाव्यानं असते.
चला मित्रांनो, धन्यवाद.
बस करा.